सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं सयोगी परमो मतः. सगळ्या प्राणीमात्रांच्या ठिकाणी आत्मोपम्येने म्हणजे आपल्यासारखंच जो पाहतो, आत्मा जसा आहे म्हणजे आपल्याला जसं सुख होतं तसं सुख इतर प्राण्यांना होतं, आपल्याला जसं दुःख होतं तसंच इतर प्राण्यांना दुःख होतं, या दृष्टीनं पाहून जो सगळं वागतो तो सुख पाहिजे किंवा दुःख काही जे काय असेल ते सर्व समान पाहतो, तो योगी परमो मतः, तो जीवनमुक्त आहे असं समजतो. हे जीवनमुक्ताचं विवेचन त्यांनी केलंय. जीवनमुक्त असतो का नसतो यावर शास्त्रकारांचे मतभेद पण आहेत. तर संक्षेप शारीरकार जे आहेत त्यांनी हे सगळं वर्णन अर्थवाद म्हणून गृहीत धरले. हां, जीवनमुक्त नसतोच असं त्यांनी म्हटलं. पण बहुतेक सगळे संप्रदायामध्ये मात्र जीवनमुक्त आहे असं मानणारे आहेत. पण एवढं खरं की जीवनमुक्ताचे काही काही वर्णनं मात्र आता इथं ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलेले जे आहे ते अर्थवादात्मक आहेत. काही काही वर्णनं ते सांगतो आहे वेळ आल्यावर कसं ते. म्हणून असो ते विशेष आहे आपण पेयासारखे जो चराचर देखे अखंडित सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभ कर्मे दोन्ही ऐसे मनोधर्मे नेण्याची जो, की जो मनुष्य आपल्यासारखंच सगळीकडे पाहतो, आत्मोपम्येने म्हणजे आपल्यासारखं, आपण जसं आहोत तसंच सगळीकडे तुझं पाहतो. सुखदुःख किंवा पापकर्म पुण्यकर्म हे ज्याला दोन्ही कोणी ते हे दोघेही मनाचे धर्म आहेत, ते काही आत्म्याचे नाही. हे दोन्ही जो स्वतः जाणत नाही नेण्याची जो, याचा अर्थ आत्म्याच्या ठिकाणी सुख झालं सुख, आपल्या मनाच्या ठिकाणी काय होईल ते होईल, सुखही होईल दुःखही होईल, हा त्यांच्या दोन्हीकडे तटस्थपणे पाहतो, साक्षी भावाने तो पाहतो. असा जो काय
आत्मानंद मग
आनंद स्वरूप आहे त्याचं, त्यामुळे होत नाही. हे बाकी जे सुख दुःख होणं जे म्हणतात हे वृत्तिरूप विषय.
हे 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 नाही, हे मनाचे झाले तर मग पण एक आपण म्हणतो गेला की आत्मानंद झाला.
आत्मानंद स्वरूप होतो ना, आत्मानंद तो आनंद स्वरूप होतो, तो तो वेगळा नाही, तो तो त्याचा धर्म नाही, तर त्याचं स्वरूप आहे, फरक आहे ना. आणि जीवनमुक्ताला तो आनंद स्वरूप झाल्यामुळे त्याला वृत्तिरूप सुखदुःखाशी घेणे देणं नाही, असा या सगळ्या विवेचनाचा अर्थ आहे. जे वृत्तिरूप सुखदुःख जे आपल्याला होतं त्याला सुखही नाही दुःख नाही असं जेव्हा आपण म्हणतो त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ वृत्तिरूप सुखदुःख होत नाही. म्हणजे वृत्तिरूप सुखदुःख जे आहे त्याचा त्याचा संबंध काही नाही, कारण तो आनंद स्वरूप झाल्यामुळं. आता त्याला आनंद होतो की नाही, आनंद स्वरूपच झाला तो, तेव्हा होतो की नाही हा प्रश्न राहत नाही. लौकिकदृष्ट्या जे होणं आहे किंवा जाणं आहे, न होणं आहे वगैरे जे काय असेल ते सगळं वृत्तिरूपाचा विषय आहे. म्हणून शुभ अशुभ कर्म सुद्धा सगळीकडे म्हटले बघा. बाराव्या अध्यायात ते शुभाशुभ परित्यागी वगैरे म्हटलेले आहे. शुभाचाही त्याग करतो, अशुभाचाही त्याग करतो. एरवी अशुभाचा त्याग करायचं सांगितलं आपल्याकडे, फक्त अशुभ नाही शुभ नाही दोन्ही त्याग करतो. का त्या कर्माशी त्याला घेणं देणं नाही की शुभ कर्म असलं तरी त्याला अजून त्याचा होणार काय शुभ, आता तो शुभ स्वरूपी झाला, आता काय शुभ होणार, म्हणून शुभाशुभ परित्यागी असं आहे. ते सुख दुःखादी वर्मे का शुभाशुभ कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेणेची जो. सुखदुःखादी वर्म म्हणजे वर्मी बोलणं, त्यातून सुखदुःख होणं, हे सगळं कोणाच्या धर्मात म्हणले दोन्ही ऐसे मनोधर्मे. हे दोन्ही शुभाशुभ कर्म असतील, सुखदुःख असतील, हे दोन्ही मनाचे धर्म जो नेणेचे. त्याला कळत नाही, कारण तो आत्मस्वरूपामध्ये मग्न राहिलेला असतो ना. हे समविषम भाव आणि काही विचित्र जे सर्व ते मानी जैसे अवयव आपुली होती. हे सगळी स्थिती जीवनमुक्ताची आत्मस्थितीमध्ये असताना असते, हे लक्षात घ्या. जीवनमुक्त ज्या वेळेस तो देहावर येईल का त्यावेळेस तो आपल्यासारखाच वागतो, हे पण लक्षात घ्या. म्हणजे समविषम वगैरे हे जे सगळं सांगितलं की याला सम नाही विषम नाही किंवा विचित्र सर्व जे काही आहे ते मान ते सगळं आपलंच आहे असं समजतो वगैरे वगैरे जे म्हटलं आहे, हे सगळं कोणत्या स्थितीत आहे माहिती आहे का? आनंदमग्न स्थितीमध्ये आहे तो. पण देहावर येतोच की तो का चोवीस तास त्याच अवस्थेत राहतो? त्या अवस्थेत राहत नसतो तो. कोणी असो, जसं चोवीस तास वाईट माणूस सुद्धा वाईट अवस्थेत नसतो. किती वाईट म्हणजे आज उद्या कोण कंस किंवा हे रावण हे किती वाईट होते, पण म्हणून काय ते चोवीस तास वाईटच होते काय असं नाही, ते हसत असतीलच ना कधीतरी, काहीतरी करतच असतील ना, कारण जीवन आहे ना त्यांना, त्यांनाही जीवन आहे, तेही कोणाला चांगलं बोलत असतील, उठसूट वाय सतत रागटच बोलत असतील असं नाही. पण तसं जीवनमुक्त असतं की जीवनमुक्त जरी असला तरी जीवनमुक्त आनंद स्वरूप जरी असलं तरी एरवी वागताना तो आपल्यासारखाच वागत असतो, सामान्यपणे वागला पाहिजे तो तर खरं. म्हणून जीवनमुक्ताला शरीराचे दुःख सगळे दुःख असतात हे लक्षात ठेवा. शरीर त्याच्या ठिकाणी असतं, प्रारब्ध त्याचं काम करत असतं. लोक म्हणतात ते प्रारब्ध संपत, असं होत नाही. त्याचा प्रारब्ध नष्ट झालेला असतो, पण नष्ट झाला मग याला दुःख का होतं? कित्येक जीवनमुक्त असे की त्यांना वेगवेगळे वेगवेगळे
हजार.
आजार झालेले आहेत, कॅन्सरसारखे आजार झाले, काही जणांना ते हे पिसाळलेलं कुत्रं चावलं म्हणून ते कुत्र्यासारखं पण त्यांचं झालेलं आहे. असं अनेक अनेक जीवनमुक्तांचं आहे, अनेक संतांच्या गोष्टी अशा आहेत. पण ते काय झाल्या, तर शरीर काय आहे, जीवनमुक्त जरी झालं तर शरीर पडत नाही. का नाही पडत? तर सांगितलं यावत संपातम, ज्याचं जोपर्यंत तस्य तावदेव चिरम यावत तस्य तावदेव चिरम असं म्हटलंय, त्याचं तोपर्यंत ते देह असतो जोपर्यंत त्याचा ते संपात संपत नाही. संपात म्हणजे प्रारब्ध कर्म संपत नाही असं त्यांनी म्हटलं. तर प्रारब्ध कर्मानुसार मिळालेला हा देह, त्यामुळे या देहाचे सुख दुःख हे सगळे त्याच्याबरोबर येतातच, हे लक्षात ठेवा, ते राहतातच. म्हणून जीवनमुक्ताला सुद्धा दुःख होतच की, त्याचा पाय कापला तर त्याला दुःख होतच, त्याला काटा टोचल्या तर आपल्या डोळ्यात जसं पाणी येतं त्याच्या डोळ्यात पाणी येतच. फरक काय आहे मग? फरक हा आहे की त्याला हे सगळं माहिती आहे की हे मनोधर्म ते माझे धर्म नाही, आत्म्याच्या ठिकाणी तो पाहत नाही, एवढाच फरक आहे. आणि आपल्याला ते कळत नाही, आपण समजतो की मग सगळे आत्म्याचे धर्म आहेत, या जाणीवेतला फरक आहे.
हम्म.
बाकी दुःख व्हायचं तर शरीराची वेदना तर होईल की नाही,
पण
शरीराची वेदना होणार, जीवनमुक्त म्हणून वेदना नाही येईल असं थोडीच आहे, नाही होत, जातही नसते, हे लक्षात ठेवा. म्हणून त्यांनी हे मनोधर्मे म्हटले, हे दोन्ही मनोधर्म तर नेण्याची जो मनोधर्माकडे तो फक्त तटस्थतेने पाहतो, ते माझे म्हणत नाही म्हणून नेण्याची जो, याचा अर्थ असा करायचा. हं? तयाही देह एकुकी राहती, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हाची ऐसीची प्रतीती परब्रह्मची. हा, आता काही लोक म्हणतात म्हणाले की ज्ञानोबारायांनी याच्यावर लिहिलं की त्याला देह आहे त्यामुळे लौकिक सुखदुःख त्याला पण असतात असं लोक म्हणतात, पण आम्हाला हा परब्रह्मच वाटतो. म्हणजे हे सुखदुःख देहापुरते मर्यादित तो समजत असल्यामुळे तो परब्रह्म आहे, तो सुखदुःखाचा संबंध आत्म्याशी जोडत नाही. मग याचा अर्थ त्याच्या देहाला सुखदुःख होत नाही असं होत नाही. सगळं सुखदुःख जे ते मनापर्यंत बुद्धीपर्यंत आहे, बुद्धीपर्यंत आहे, बुद्धीच्या पुढे सुखदुःख नाही ते सगळं. म्हणून त्याला तो समजतो आणि तो त्याचा पुढला संबंध आणत नाही, एवढा त्यातला फरक आहे. म्हणून आपण पा विश्व देखीचे आणि आपण विश्वविजय ऐसे साम्यचे एक उपाधीचे पांडवागा. म्हणून तो स्वतःमध्ये विश्वाला पाहतो आणि स्वतःच विश्व झाला असं पाहतो, दोन्ही पद्धतीने. विश्व माझ्यात आहे आणि मी विश्वात आहे, म्हणजे विश्व संपूर्ण झालेलं आहे असं तो पाहत असल्यामुळे ही एक प्रकारची त्याची साम्य उपासना आहे. साम्यवाद ज्याला म्हणून याचे साम्याची एक उपासना पांडवागा ते तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणे याची लागी जे साम्याप्रती जगी प्राप्ती नाही. आणि म्हणून आम्ही साम्य ही अशी जी साम्यावस्था आहे, मी म्हणजे जगत आणि जगत जगत म्हणजे मी, ही अवस्था झाली साम्यावस्था. ही जी साम्यावस्था आहे हिच्यासारखी सौभाग्य अवस्था दुसरी कोणाचीही नाही म्हणाले. हां, म्हणून आम्ही पुष्कळ प्रसंगामध्ये तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणू याची लागी जे साम्याप्रती जगी प्राप्ती नाही, या अवस्थेसारखी दुसरी अवस्था प्राप्त होण्यासारखी स्थितीच नाही. आणि साम्यावस्था खरं साम्यावस्था ही आहे.
समसम म्हणून जे आपण आता गोंधळ झालेलो सध्या सगळीकडे ते नाही. साम्यावस्था म्हणजे ही साम्यावस्था की मी आणि जग एकच आहे, ही अवस्था पूर्णपणे प्राप्त होणं, हे ही स्थिती ज्याला प्राप्त होईल त्याच्यासारखं सुख नाही. का? कारण जगाचा सगळा फोलपणा लक्षात येऊन याला यालाच वेदांतात दुसऱ्या परिभाषेमध्ये काय म्हणतात की ब्रह्म सामान बाध सामानाधिकरण्य. काय शब्द आहे वेदांतामध्ये? बाध सामानाधिकरण्य म्हणजे काय होतं की जगाचा बाध होतो. सर्वं खल्विदम ब्रह्म ही श्रुती, या श्रुतात बाध कोणाचा होतो? इदमचा बाध होतो आणि फक्त ब्रह्म राहतो. याला म्हणतात बाध सामानाधिकरण्य. मीच ब्रह्म विश्व आहे म्हटल्यानंतर विश्वाच्या बाकीच्या वस्तूंचा बाध झाला, विश्वाची विविधता दिसायला लागली, त्या विविधतेचाही बाध झाला. आणि विश्व मीच आहे आणि माझ्यात विश्व आहे किंवा मी विश्वस्वरूप आहे, विश्व मत्स्वरूप आहे, काय पडा असं इकडून तिकडून दोन्हीकडून सारखंच झालं ते. जसं तर या दोघांमध्ये जसा भेद राहत नाही, म्हणजे हे पूर्णपणे याला पूर्ण सम अवस्था म्हणतात, शंभर टक्के सम. एरवी दृष्टांत देत असताना तुम्ही जो काही दृष्टांत द्या तो तेवढा सम नसतो. किती त्याच्यासारखा आहे असं म्हटलं तर तो सारखा असतो पण सम नसतो. सारखा म्हणजे काय आहे की सादृश्य आलं, आणि सादृश्याचा अर्थ आहे तद्भिन्नत्वे सती तद्गत भूयो धर्मवत्वम. सादृश्य म्हणजे काय? त्याच्याहून भिन्न असून त्याच्यासारखे पुष्कळ धर्म असणे. लौकिक दृष्ट्या जे काही दृष्टांत आपण देतो, दृष्टांतात अत्यंत साम्य दृष्टांत त्यामुळे चालत नाही, थोडं तर भेद पाहिजे. थोडा भेद असेल तरच त्या दोघांच्या मध्ये परस्पर दृष्टांत दाष्टांतिक भाव राहतो, नाही तर दृष्टांत सम होत नाही. जसं प्रदीप एक दिवस दुसऱ्या दिवसाचा उपकार नाही करत काही, दोन्ही जर समान असतील तर. दोन्ही दिवे लावले ते एकमेकाचा परस्पर उपकार करतील का? नाही. प्रदीपो परस्पर उपकृतः असं आचार्यांनी सांगितलं. तसं दोघेही समान आहेत, एकच आहेत, ते एकमेकाचा काय दृष्टांत होतील? नाही होत. म्हणून दृष्टांत देत असताना जी वस्तू आहे ती सुद्धा किंचित भेद आहे. म्हणून श्रुती ज्या वेळेस आकाशाचा दृष्टांत देते आत्म्याला, ब्रह्म्याला, तर त्याचा अर्थ आकाश ब्रह्म एकदम समान झाला असा अर्थ नाही आहे. आकाश थोडंसं ब्रह्म्यापेक्षा लहानच आहे, कमीच आहे, पण पण ते बरचसं ब्रह्म्याच्या जवळ जाऊ शकतं. म्हणजे निर्मळ या पद्धतीनं, निर्मळ शुद्ध या अवस्थेनं आकाश बरचसं ब्रह्म्याच्या जवळ जातं. म्हणजे आकाशाला कोणाचं भेळ लागत नाही, मळ लागत नाही, काही नाही काही नाही. आकाश सगळीकडे असूनही पाण्याचा किंवा ओलेपणा नाही, पृथ्वीचा गंध त्याला लागत नाही, वायूचा काही स्पर्श लागत नाही, आहे की नाही? म्हणजे निर्भयता त्याच्या ठिकाणी सगळीकडे असून जशी राहते, एवढ्या अंशातच तो दृष्टांत होतो. पण आकाश सुद्धा व्यापक तेवढं नाही जेवढं व्यापक ब्रह्म आहे. आणि आकाशजन्य ब्रह्मजन्य नाही, हा दोन्हीतला मोठा फरक आहेच. म्हणजे तद्भिन्नत्वे सती तद्गत भूयोधर्मत्व. म्हणून साम्य म्हणजे काय? विश्व मीच विश्व आहे, मीच विश्व आहे आणि विश्व म्हणजेच मी आहे. दोन्हीकडून मी ब्रह्म आहे, ब्रह्म म्हणजे मी आहे, असं जसं आहे तसंच मीच विश्व आहे आणि विश्व म्हणजे मीच आहे. हे ज्यावेळेस दोन्हीकडून होतं, दोन्ही अवस्था होती, जेव्हा ही परिपूर्ण परिपूर्ण साम्यावस्था होती. ही साम्यावस्था सर्व जगामध्ये सर्वात उत्कृष्ट अवस्था आहे. म्हणजे हे एक दुसरा पर्याय त्यांनी दिला. हे तू ते बहुती प्रसंगी आम्ही तुला पुष्कळ प्रकाराने सांगत आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने सांगत आलो म्हणाले तुला हे ही अवस्था आम्ही म्हणून याची लागे जे साम्याप्रती जगी प्राप्ती नाही. प्राप्तव्य जर काय असेल तर साम्यावस्था ही म्हणजे अशी साम्यावस्था हिच्या सारखी अन्य कुठली जाग जगतामध्ये प्राप्ती आहे, प्राप्तव्य नाही, काही नाही म्हणाले. इथपर्यंत भगवंताने दोन पद्धतीनं योगाची स्थिती आणि योगाचं प्राप्तव्य कसं प्राप्त करायचं ते सांगितलं. आता याच्यावर अर्ज अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुन म्हणतो, अर्जुन उवाच योयम योगस्त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चंचलत्वा स्थितिं स्थिरां चंचलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. एवढं सगळं ऐकल्यानंतर त्याचं म्हणणं असं की तुझी काही साम्यावस्था वगैरे सांगितलीस की मला तर असं वाटतं हे अत्यंत अशक्य आहे. साम्येन मधुसूदन, तू साम्याने योग जो सांगितलास तू, हा तर फारच अवघड आहे म्हणाल का. एतस्याहं न पश्यामि चंचलत्वा स्थिती स्थिरा, मन अत्यंत चंचल असल्यामुळे स्थिर स्थिती शक्य नाही. सगळीकडे मी ब्रह्म आहे, मीच विश्व झालो हे पाहायचं तर मन किती स्थिर पाहिजे, ते शक्यच नाही होत म्हणाला. कारण मन हे अत्यंत चंचल आहे. नुसतं चंचल आहे असं नाही, ते बलवत चंचल आहे, सामान्य चंचल नाही. हा, आणि ते त्याच्या बाबतीत दृढ आहे, चांचल्याच्या बाबतीत दृढ आहे मन, म्हणजे दृढपणे म्हणजे एका ठिकाणी बसण्याच्या बाबतीत दृढ नाही ते. चंचलम आणि दृढ म्हणजे विशेषण आहे ते कसे, ते दृढ चंचल असणे या अर्थानं, म्हणजे खूप चंचल, बलवत दृढ हे विशेषण लावले म्हणजे प्रचंड चंचल आहे. त्यामुळे तस्याहम निग्रहम म्हणणे, त्या मनाचा निग्रह करणं म्हणजे वायूचा निग्रह करण्यासारखं आहे. वायूचा निग्रह होत नाही, वायू असं तुम्ही धरू शकत नाही. निग्रह करणे म्हणजे एक ठिकाणी अडवणे, त्याला अडवू शकत नाही तुम्ही वाऱ्याला, जसं वाऱ्याला अडवू शकत नाही तसं तुम्ही मनालाही अडवू शकत नाही असं मला वाटतं म्हणाला. तेच भगवान भगवंताचे हे आपलं अर्जुनाचे उत्तर हे म्हणतात, ज्ञानोबा म्हणतात, तेव्हा अर्जुन म्हणे देवा तुम्ही सांगा की रामूचे या कडवा परिण पुरोजी स्वभावा मनाची. तुम्ही कितीतरी आमच्याबद्दल कीर केला आणि किती चांगला उपदेश आम्हाला केला तरी परिणपुरीची जो स्वभाव मनाच्या, मनाच्या स्वभावाला काय करायचं, किती कणव दाखवा म्हणाले तुम्ही आम्हाला, कणव येऊन किती चांगला उपदेश करा, पण आमचं मन ते उपदेश ग्रहण करणे इतके योग्य नाही, त्याचा स्वभाव तसा नाही म्हणाले. हे मन कैसे केवढे ऐसे पाहू म्हणे तरी न सापडे, एरवी राहटाव्या थोडे त्रैलोक्य या. हे मन असं आहे की केवढे पाहायला गेलं तर छोटं. वेदांत मतामध्ये मन हे सावयव आहे, न्यायमतात तर अणुरूप आहे, किती एकदम बारीक सूक्ष्म, कैसे केवढे, पण तरी सुद्धा सापडो म्हणे, ऐसे पाहू म्हणे तरी सापडे, पण कुठे बघून बघायला गेलं तर ते मन सापडतच नाही कुठे गेलं. आणि ते एवढं मनाचं वैशिष्ट्य आहे दुसरं की एरवी राहटवया थोडे त्रैलोक्य द्या, आणि फिरायचं म्हणलं तर त्याला त्रैलोक्य कमी पडतं, कुठेही फिरतं ते, आपल्याला पाहिजे त्यावेळेस ते आपल्या हातात येत नाही, एवढं एवढं असून ते म्हणा. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मरकट समाधी येईल का राहे म्हणतील या राहील महावातून. म्हणजे तू हे सगळं बोलायला ते सगळं जरी खरं असलं एक वेळ, पण या म्हणलं तुझं कसं म्हणाले की माकडानं समाधी घेतल्यासारखं आहे. माकड समाधी घेऊ शकतं का? चंचलामध्ये सर्वात माकड चंचल, ते समाधी अवस्थेत बसलं असं होत नाही. तसं माकडाची उपमा दिली मनाला, मन सुद्धा काय चंचल आहे. मा मनो मधुपो मेघो काय मद्यपो, म्हणजे मा मनो मधुपो म मेदो, आता मकारा दशा चंचला नाहीच की ते मकार हे दहा आहेत, त्यात मा म्हणजे लक्ष्मी हे एक चंचल आहे, त्यातलं मन हा म, त्याच्यानंतर मद्यप हा मध मधुपो, मधुपो म्हणजे हे महामनो मधुपो मेदो मद्यपो, की मधुपो म्हणजे हा भुंगा तो चंचल आहे. त्याच्यानंतर दारू पिणारा चंचल आहे, त्याच्यानंतर मरकट तो चंचल आहे. असे दहा म म पासून सुरू होणारे अक्षर हे दहा चंचल आहेत. मकारा दशे चंचला असं हे संस्कृत सुभाषित आहे. त्यात त्यांनी सांगितलं की हे जे मरकट समाधी येईल का राही म्हणत राहिलं महावातू, किंवा किती आपण अडवायचा प्रयत्न केला राहा म्हणलं तर महावाक्य राहत नाही, वाऱ्याचा जर जोर आला तर तो तसा राहत नाही. तसं म्हणाले हे सगळं मनाची स्थिती आहे, हे कसं शक्य म्हणाले. म्हणून जे बुद्धी ती सळी निश्चयाते टाळी धैर्याचे हात फळी मिळवून जाय, जे विवेकाते बोलवी संतोषाची चाळ लावी वैसीची तरी हिंडवी दाही दिशा. हे मन कसं आहे, या मनाचं स्वभावाचं वर्णन करतात की म्हणाले जे बुद्धी ते सळी, आपल्या बुद्धीला ते फार त्रास देतो, निश्चय काही करू देत नाही म्हणाले. निश्चयाते टाळी, एखादा निश्चय करतो म्हणलं तर ते मन बरोबर तुम्हाला त्या निश्चयापासून दूर करतो, ढळवतं. हे असं ठरवलं म्हणलं की बिघडलं त्याचा कार्यक्रम. त्याच्यानंतर धैर्याचे हातफळी मिळवून जाय, धैर्य पण त्याला देऊ देत नाही ते मन. माणसाला धैर्य टिकवता येत नाही, थोडंसं दुःख झालं की त्याचं धैर्य सुटतं, ते मन लगेच त्याला म्हणतो की अजून किती होईल की काही नाही, ते धैर्य जातं त्याचं. जे विवेकाते भुलवी, मन काय करतं माणसाला विवेकापासूनही भुलवतं, विवेक करू देत नाही त्याचं मन.
संतोषाची चाड लावे आणि आनंद किंवा सुखाकडे त्याची चाड लावतो ते, म्हणजे सुख पाहिजे, पायापाशी असले तरी चालेल सुख, दूर दीर्घकाळाचा वगैरे विचार करत नाही, सध्या आहे ना करून टाका असं ते लावतं, संतोषाची चाड लावे. आणि बैसेजे जरी बैसेजे तरी हिंडवी दाही दिशा, बसला असताना दहा दिशा फिरवायला लावतो ते, म्हणजे एका ठिकाणी बसलो तुम्ही सगळीकडे फिरता. हा, जे निरोधले ते उभावं, आणि त्याला जर आपण निरोध केला जातो तर ते उठावं, ते उठतं. म्हणजे त्याला जर तुम्ही बळजबरी केली तर जितक्या बळजबरी तुम्ही त्याला दाबता तितक्या बळजबरी ते उठाव करतो, ते उठाव म्हणाले. हा, जया संयमोजी होय स्वभाव, ते मन आपला स्वभाव सांडील काही, त्याला संयम संयमच ज्याचा शत्रू आहे, त्या मनाचा काय आहे? संयम हा शत्रू आहे. ते मन आपला स्वभाव सोडेल का? आणि जर ते सोडणार नाही तर तू सांगितली साम्यावस्था कशी प्राप्त व्हावी? हा, म्हणून मग एक निश्चळ राहिलं, मग आम्हाचे सामेले विशेषही न घडेल याची प्रसंगी दोन्ही कठीण म्हणाला. मन आपला स्वभाव सोडू शकत नाही, आणि मन स्वभाव सोडणार नाही म्हणजे मन एका ठिकाणी राहणार नाही, आणि एका ठिकाणी न राहिल्यामुळं साम्यावस्था आम्हाला प्राप्त होईल हे पण नाही म्हणाले, हे काहीच शक्य नाही. नाही, हे विशेषही न घडेल याची लागी, कारण मनाच्या मूल चंचलत्वामुळं हे साम्यावस्था आम्हाला प्राप्त होणं शक्य नाही. अवधूत चिंतन श्री
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.